तर शुभ दुपार, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा. तर ह्या सर्व सोहळ्याच्या तुम्हाला ना सर्वांना खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आणि आज दुपारपासून ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. आणि अनुचा बघा अभ्यास चालू आहे. आणि अनु ना मगाशी गाडीवर चढायला गेली आणि पडली आणि अनुच्या हाताला बघा लागलंय कसलं, तर ना कातडं असं थोडंसं निघाले, असं दगडावरती एकदमच पडली म्हणजे खड्यांवर. आणि एकतर लहान बाळाचं कसं असतंय नाजूक आपला हात, आणि तिच्या हाताला हाताचं ना कातडंच निघाले. खूप रडायला लागली होती. शाळेत जायचं म्हणून आवरलं, तेवढ्यात गाडीवर चढायला गेली आणि पडली. त्यामुळे शाळा पण राहिली, आज सगळंच राहिलं है ना. आणि आता अनु लागली अभ्यास करायला, तर रडायला लागली होती. आणि आज वहीवर काही स्केच पेन घेतलं आणि एक काढायला लागली. अनुची शेंडी पण घातली आज छान अशी. तर शेंडी घातली बघा, का नारळाचं झाड आले बघून. <laughs> तर कोणी अनुला कम हा अनुला ना कोणतरी म्हणलं होतं की नारळाचं झाड दिसायला लागलंय छान असं, होय ना. तर शेंडीला नारळाचं झाड म्हणून सांगितलंय. तर चला आता काम मला जरा आवरायचे, तर सकाळपासून ना बाकी सगळी कामं झालेत माझे. तर मी आता बाहेरचं जरा झाडून वगैरे काढून नीटनेटकं करायला लागले, तर स्वच्छता करणार आहे आता मी. तर बाहेरची ब्लॉकवरचं जरा आवरून झाडातली वगैरे बघू, आता स्वच्छता करायचं ठरवलंय. तर स्वयंपाक, कपडे, भांडी ही सगळी कामं माझी झालेली आहेत. तर वरती पण रूम आवरायला मी जाणार आहे. तर अगोदर बाहेरचं आवरून घेते आणि नंतर मग वरती जाते. कपडे मी धुतले होते आणि बेडशीट ना धुतले गादीवरचं. तर बेडशीट मी बदलून झाले, दोन दिवस पण धुवायचं राहिलं होतं, आज धुतले आणि गेटवर टाकलं होतं, ते पडलं गेटवर, वाऱ्यानं पडले ना, वारं सुटलंय त्यामुळे. आणि लिलीला आपल्या ना फुलं आज आले आणि इथं कळ्या पण भरपूर अशा आल्यात बघा. आणि तुम्हाला कोकिळेचा आवाज येत असेल तर कोकिळेचा कुहू कुहू असा आवाज यायला लागलाय. हा, तर ह्यातला एकच गड्डा काढून ना इकडे लावला होता, तर ह्याला पण कळ्या आल्यात बघा. इथे खाली जमिनीवर लावलं होतं ना, ह्याला सुद्धा भरपूर अशा कळ्या आले कळ्या आलेल्या. आणि बघ आपली तुळस. तर ना तुळशीचं ना फक्त इथं ना छोटंसं मी रोप लावलेलं, किती छान अशी तुळस आली. तर दोन तुळशी आहेत, इकडे एक आहे आणि तिकडं पण आलेली आहे. तर त्यात मला वाटते मंजुळा पडून ती आलेली आहे, तिकडं फक्त लावलेली आहे ती. अनु खोकायला लागले आणि अनुचा मोबाईल आहे, अनु घेऊन आले है ना. तर म्हटलं चला आता कामं आवरल्यात तर बाहेरचं थोडं साफसफाई करून घेऊया. तर ना रोजच्या रोज झाडून काढते, पण कसं होतंय वरवरचं असं पटकन आवरून होतंय झाडून काढून सगळं अगदी डीपमध्ये होत नाही. तर आज थोडंसं तिकडचं कुंड्या वगैरे उचलून काढावं म्हटलं, तरी पण गाड्या इथं आहेतच आता. तर आता गाड्या काय आपल्याला काढायला येत नाहीत. तर आता यांनी तर काय झोपल्यात, त्यांची तब्येत ठीक नाही त्यामुळे त्यांनी तर गाडी काढणार नाही. आता असू दे, मग साईडनं साईडनं मी आता घ्यावं म्हटलं झाडू. आणू पण लागली आहे बघा झाडायला. आता मग मी जे करेल ते तिला करायचंच असतंय, तर असं झालंय. आणि सर झाडून काढलं सगळं ब्लॉकवरचं आणि थोडासा पाऊस येऊन गेला लगेच. इकडून सगळं स्वच्छ अगदी केलं. बघ पाईप वगैरे सगळं नीट ठेवून ना सगळं आवरलं आणि पाऊस आला थोडा. कपड्याचं स्टँड इकडं घेतलं. चला तर आता इथलं सगळं मला या आवरायचं आहे बघा. आता याने एक मगाचपासून ना झोपले होते इथं, आता इथलं सगळं आवरायचं त्यामुळे माझं राहीलच. तर इथलं आता आवरते. आलाय बघा कपडे सगळं इथलं आवरून घेते आता मी. हम्म टाकायचं. हम्म तर ना सुरुवात आता मी वरच्या पायऱ्या झाडून घेण्यापासून येते सुरुवात करत, कारण की आलोय तर वरच्या पण पायऱ्या झाडूया, आहे का नाही. हम्म
आणि मोबाईल.
अगं तू जा की खाली, तुझं काय येतं, जा की गप खाली तिकडं पड की.
हा दे ना.
चला तर इथं ना साहित्य गौरीचं आपलं महालक्ष्मीचं वगैरे ना जे आपलं असतं ना ते आहे. नंतर अनुचं काय अनुचं ऑकर आहे आणि खोक आहे सायकलचं, तर ठेवलंय कशाला तर होईल काय तर साहित्य ठेवायला म्हणून. काही सुद्धा केलं नाही, मला वाटलं पण नाही काय केलं नाही.
मम्मी
काय
भाऊ का
तर आ?
भाऊ का
थांब करायचं.
भाऊ तिकडं काय एवढा अंधार आहे आणि
तर गादी काढली बघा सगळी ती.
मम्मी भाऊ का
हा तर गादी काढून काय रोज झाडत नाही बरं का मी, चार आठ दिवसातून ना गादी काढून झाडते. तर आता म्हणलं झाडून काढूया.
मम्मी भाऊ का भाऊ का भाऊ का
हं? चल. हं. तिथं आता टाकले बेडशीट, जिथं म्हणजे सुकलं होतं पण थोडंसं अगदी गार आपण म्हणतो ना तशापैकी राहिलं होतं ना, म्हणून इथं तारावर टाकलं. आणि इथलं आवरलं सगळं. आवरलेलं मी दाखवलं का नाही बरं मला आठवण दाखवते काय माहिती. बघा आता लाईटा काय लावल्या नाहीत, लाईट नाही आहे. गादी उचलून ठेवली बघा. चला आता इथलं झालं आवरून, खडी लावते नाहीतर दार आपडतं. बसना बघ कडी, तर तारमध्ये यायला लागले त्यामुळे बसना झाले कडी, ती तार उचलून धरायला लागते. तर एवढा फेर निघाला. चला आता जाते झाडत खाली. अश्विनी ताईंच्यात ना संत नामदेव पुण्यतिथी यांच्या निमित्त ना संध्याकाळी भजन होतं आणि आम्ही सर्वजण तिथे ना भजनाला गेलो होतो आणि महाप्रसादसुद्धा होता. खूप छान असं भजनी मंडळ पण आलेलं होतं आणि खूप छान असं भजन झालं बरं का. आम्ही सर्वांनी ना भजनाचा आनंद घेतला.
रिओ, तुला इथं बसवलंय. अ, पाठ राखीन बसले की इथं तिथे हाय ना.
हा केडी. हा बोल की. कटाकटी बसली. बरं, मी घेऊन येऊ काय? पाऊस बंद झाला, बसते. अरे ती पोरगी भजन चालू असली हिडिओ करते.
ऋतू.
ताटात ताटात.
जय राम जय जय राम श्री राम जय
ग्लास दिले का आतमध्ये?
घ्या घ्या.
ग्लास दिले कुठे? इकडं आत आत.
बघा आज बुवाची आठवण झाली.
कोण आले? जेवला का तू?
खाली बसू दे.
श्रावण आता चालू उद्या अमावस्या. उद्या अमावस्या.
बस की तू पण.
आता श्रावण आहे.
प्रथमेश तेवढा भात काढून आण तिथं.
श्रावण.
तिला यायचं नाही रे.
भगत गुरुजी आले मला विसरले.
देऊ का मी कसं करू?
नाही, भगत गुरुजी. क्लासमेट आहे माझा. आणि ती मास्तर असताना लय ना ती ती पेटी बिटी आवाज बिवाज जोरात त्याला. त्याला नाद होता. व्यस्त कार्यक्रमामुळे.
नाही, व्हिडिओ व्हिडिओ करतोय तवर ह्याने.
कोयल गीत गाती है, सबका दिल बहलाती है, परवीन मेरे जीवन साथी है.
चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, सात जन्म घेईन सात जणींसाठी, पहिला जन्म अमृतासाठी.
हो.
व्हिडिओ चालू आहे
हा, घ्या.
अरे येतच नाही.
ती रीळ संपून जाईल घ्या.
येत नाही नाही शाळा शाळेत आपण विद्यार्थ्यांना शिकवतो, नाव घ्यायला का अवघड आहे? येत कसं नसतं?
विसरलोय ना आम्ही.
हा, विसरला.
मग ते मोबाईल मध्ये सर्च करा.
तिकडे बघ सरांना, सरांना बघ काय पाहिजे.
हात धुवून सर्च कर.
सर्च करा. हा बस.
थोडा राहील घ्या.
नाव घेऊनच उठायचं.
तसं काय नसतंय.
मॅडम थांबा, नाव मला आठवू दे.
नाही, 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 नाही.
ही ही बरोबर नाही राव.
अरे आठवू दे.
नाही, त्यांना- त्याने नाव घ्यायला नाही ते.
तुम्हीच सांगा एक, म्हणजे मी घेतो ना.
मोबाईल सर्च करेल एक शंभर वर येते.
त्यांच्या भाषेत सांगणार
घ्या घ्या
व्हिडिओ चालू आहे तिकडे.
व्हिडिओ चालू आहे, हा.
ए, चालू कर तू पण ऋतू.
पोरांना करता, आता तुम्हाला कसं व्हायला?
न मला आठवतच नाही. मी मी आठवत नाही काय, न आठवल्यावर बरं वाटतंय. तो तो ती वेळ नको आठवायला.
काय सर, पहिल्या जन्मातच.
ती वेळच नको आठवायला.
हा, चला.
येतच नाही तर काय करणार?
आठवण सांगा.
असं पोरांनी म्हणल्यावर कसं व्हायचं मला?
हा.
सांगा एक.
किती सोपं आहे.
फारच सोपं आहे, पण येत नाही ना.
फिरशे.
अश्विनी, हा, अश्विनी माझ्या प्रीतीची.
काय?
हा, दिवसात पन्नास वेळा नाव येत.
जैन झालं.
आधी नाव
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी शैलेशरावांचं नाव घेते नामदेव पुण्यतिथीच्या दिवशी.
इकडे कृष्ण वाजवतो बासरी.
मग जावा.
धनंजय रावांचं नाव घेते नामदेव पुण्यतिथीच्या दिवशी.
नाही नाही, तुमचं प्राथमिक संघटना वेगळी आहे.
शिक्षण इकडं.
ए ऐकाय सगळे.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, तन्मय रामांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
अरे वा वा वा. नाव घ्या.
जयपुर को कहते हैं गुलाबी शहर, जयपुर को कहते हैं गुलाबी शहर, अल्ताफ मेरे सागर और मैं उनकी लहर.
असू दे, मोठं एक नाही नाही, बसले, राहू दे, थांब जरा.
आईसारखी माया जगात नसते कोणाला, प्रकाशरावांचं नाव घेते कुठल्याही क्षणाला.
अरे वा.